चला, इथं गर्दी करू नका, खालनं बोला. ए ज्याला काय बोलायचं ना त्याने खालनं बोला, इथं गर्दी करू नका. चला खाली. हो तुम्ही चला खाली, खाली चला.
सुटला 29 सुटला आणि 29 मध्ये लढत चालली.
ए तुम्ही काय करताय, खाली घ्या ना सगळी.
गाड्यावर लक्ष द्या. एक बाद झाला, दुसरा बाद झाला, तिसरा बाद झाला, चौथा सुद्धा बाद झाला.
चला चला घ्या खाली सगळी, घ्या यांना खाली घ्या. चला, ही कालवा बंद करतील.
एकटाच आदत बच्चा सरळ पळतोय मला वाटतंय. अतिशय सुंदर गाडी पळते अमोलची. बाकीचे सगळे बाद आणि अमोलचा शेवटला सुद्धा त्याचं काय झालं, काय झालं अजय शेठ शेवटला त्याचं सुद्धा बघा. परत एकदा गट बघा आणि निकाल दे 29चा.
तुम्हाला एकदा निकाल दिलेला कळतं का नाही? चला की तुम्ही त्यांच्याशी वाद घालू नका. चला तुम्ही खाली चला, इकडून बोला, इकडून या तुम्ही, वरनं खाली जा.
बंटी आत्ताचा निकाल 29चा अजय शेठ.
चला ए आप्पा काढा की त्यांना सुभाष, खाली घ्या. चला तुम्ही किती? हा चला. नाही नाही बाद आहे तुमची गाडी, तुम्ही आता 50 बारा येऊ नका. हा चला, हा चला खाली या. 46 मध्ये सहावं चालतंय का? 38 ची पावती कोणाकडे? 38 गेली गेली ती गेली 46.